दागिने खरेदी करण्यासाठी आनंदाची बातमी, सोने झाले स्वस्त, 10 ग्रॅमचा दर पाहून ग्राहकांच्या चेहऱ्यावर उमटला आनंद. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवरती रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 4 नोव्हेंबर 2025 रोजी मंगळवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. ही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 4 नोव्हेंबर 2025 रोजी देशात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,21,250 रुपये, तर 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा दर आहे 1,11,146 रुपये, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,47,600 रुपये. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर आहे 1,476 रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहे 7,073 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे 56,584 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे 70,730 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,094 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,752 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 90,940 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,120 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 88,960 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,11,200 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,125 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 97,000 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,21,250 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,47,600 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याच्या शुद्धतेनुसार 10 ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.6% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते, तर 14 कॅरेट सोने हे 58.3% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.